INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच.
दुबार मतमोजणीची मागणी होताच मतदान केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी उसळली. दुबार मतमोजणी करा अशा घोषणा देत कार्यकर्ते जोरदार आंदोलन करत असल्याचे दृश्य पाहायला मिळाले. स्थिती हळूहळू तणावपूर्ण बनत असताना पोलिसांनी घटनास्थळी तातडीने अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला. मात्र याच दरम्यान पोलिसांकडून काही कार्यकर्त्यांना बाजूला ढकलणं, अडवणं आणि कणखर पद्धतीनं कारवाई केल्याचा आरोप करण्यात येत आहे. या कथित कारवाईचा कुलभूषण पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध केलाय.
रास्त मागणी आहे की या ठिकाणी मतांची फेरमोजणी व्हावी, इतकंच आमचं या ठिकाणी रास्त मागणी आहे.
पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
प्रशासन याच्यावर गेल्या अडीच ते तीन तासांत कुठलाही निर्णय देत नाहीये, निकाल जाहीर करत नाहीये. सर्व मशिनरी गुंडाळून त्यांनी ठेवून दिल्या, सगळे बॅलेट युनिट त्यांनी गुंडाळून ठेवून दिलेले आहे. आमच्या कुठल्याही अर्जाचा या ठिकाणी विचार केला जात नाहीये आणि निर्णयही या ठिकाणी जाहीर केला जात नाहीये.
भाऊ, या गोंधळमध्ये तुमचं शर्ट पाडलेलं आहे, कशामुळे पाडलं, काय झालं?
पोलिसांनी अतिशय त्यांच्या दंडुक्याचा वापर.
मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक व्हावी अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा लावून धरली आहे. कुलभूषण पाटील म्हणाले, आमच्या विरोधात आकडे फिरू लागताच मतमोजणी थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. काही मतपेट्यांमध्ये विसंगती आढळून येत असून आम्ही दुबार मतमोजणीची मागणी केली आहे. मात्र पोलिसांकडून कार्यकर्त्यांवर अनाठायी दबाव टाकण्यात आला. ही लोकशाही पद्धत नाही.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच.